Kalyan तालुक्यातील ग्रामपंचायत गोवेली रेवती येथील सरपंच रिक्त जागा प्रलंबित ठेवल्याच्या निषेधार्थ माजी महिला सरपंच पूजा जाधव यांनी kalyan तहसीलदार कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केलं आहे. ग्रामपंचायत गोवेली रेवतीचे रिक्त पद जागा भरणे पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून प्रलंबित आहे. ही बाब पूजा जाधव यांनी ठाणे जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिल्याने जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तात्काळ दखल घेऊन kalyan तहसीलदार यांना आदेश देण्यात आले. गोवेली रेवती ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण हे अनुसूचित जातीसाठी आरक्षित असल्याने सरपंच रिक्त पद जागा भरणे जाणीवपूर्वक रिक्त प्रलंबित ठेवून अनुसूचित जातींवर अन्याय करून घटनाबाह्य कृत्य केले जात असल्याचा आरोप पूजा सावंत यांनी केलाय. सरपंचांचे किंवा यथास्थित उपसरपंचांचे रिक्त पद हे रिक्त झाल्याच्या दिनांकापासून तीस दिवसांच्या आत भरणे आवश्यक आहे. kalyan तहसीलदार कार्यालयाकडून Maharashtra ग्रामपंचायत अधिनियमातील तरतुदीचा भंग व अवमान होत असल्याचा निषेधार्थ माजी सरपंच पूजा जाधव यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. तसेच तिसरा अपत्य असणाऱ्या उपसरपंचावर निलंबनाची कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या तहसीलदारांच्या निषेधार्थ उपोषण करणार असल्याचे यावेळी जाधव यांनी सांगितले.
सौ पूजा दीपक जाधव, सरपंच गोवेली रेवती, तालुका kalyan, जिल्हा ठाणे. मी आठ फेब्रुवारी दोन हजार एकवीस पासून सरपंच पद सांभाळत होते, परंतु जातीवादी सदस्यांनी माझ्या विरोधात जाऊन त्यांनी एक एप्रिल वीसशे पंचवीस रोजी अ, अविश्वासाचा ठराव अ, तहसीलदारांच्या वतीने पारित करून घेतला. त्यानंतर आम्ही अ, कलेक्टरांच्याकडे अपील केलं. कलेक्टरांनी सुद्धा पंधरा मेला अ, ठराव कायमच अ, ठेवला. नंतर मग आम्ही पुन्हा एकदा तीस दिवसाच्या नंतर कलेक्टरना अपील केलं का तुम्ही इलेक्शन लावा, सरपंच पद रिक्त आहे तिथे. परंतु तेव्हा आम- कलेक्टरांनी आम तहसीलदारांना निवेदन दिलं का तुम्ही अ, गोवेलीचं सरपंच पद रिक्त आहे तिथे तुम्ही इलेक्शन लावा. परंतु एवढा दिवस होऊन सुद्धा तहसीलदार कानाडोळा करीत आहेत आणि जाणीवपूर्वक कानाडोळा ते करत आहेत. आणि उपसरपंच काळूराम घुडे त्याला गेल्या वर्षी तिसरा अपत्य झाला असून त्याच्यावर अ, कारवाई केलेली आहे, परंतु तहसीलदारांनी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची ऍक्शन न घेता तहसीलदारांनी एक एप्रिल रोजी मा- मलाच अविश्वासाचा ठराव आणून निलंबित केलं.
Bureau report, Janshakti, Kalyan.